Hello, good morning. कसे आहात सगळे? आज ना मी इकडे दिवाळीला आले होते आणि ना मला खूप झोप लागली होती, कारण मी काल दिवसभर पूर्ण ट्रॅव्हलिंग केलं होतं आणि तिकडून मी सकाळी 6 वाजता निघले होते आणि रात्रभर काही झोप झाली नाही.
आज तू मोठाला पण लावती.
मी आले इथे, जेवण वगैरे केलं आणि लगेच झोपी गेले. एवढी थकली होते की मला बसने यावेळेस आलेच नव्हते, कारण भावाने गाडी पाठवली होती. त्याच्यामुळे मला नाही तर मी आज आंघोळच केली नाही. आणि मी खरं सांगते, जे काय आहे ते खरं खरं बोलायला मला आवडत असतं. आणि इथं माझ्या चेहऱ्यावर बघू शकता, मी आंघोळच केली नाही. आणि हा मी रात्री झोपताना लावून घेतलं होतं. मग ना थोडंसं इकडे बघा, सकाळी सकाळी आंघोळ, दिवाळीची पहिली आंघोळ म्हणून इथे उठणं लावायचे असतात. आणि मी ना इथे सगळ्यांना उठणं लावत होते. मला तर खूप कंटाळा आला होता, पण आपण माहेरी याच्यासाठीच येत असतो. ही आमच्याकडे ना ही खूप पद्धत आहे, सगळ्यांना आपल्या घरात जे भाऊ वडील आहेत ना त्यांना सर्वांना उठणे लावत असतात. म्हणून मी माझ्या भाच्याला, माझ्या भाचीला आहे, माझी छोटी भाची. आणि त्यानंतर ना मी आंघोळ वगैरे केली आणि माझ्या त्या आत्याच्या मुलीचा मुलगा होता, त्याला पण उठणे वगैरे लावलं. आणि इकडे बघा, सगळं झाल्यानंतर ना इथे ओवाळतात आणि इथे ना सोन्याची काहीतरी वस्तू ठेवतात. आणि आम्ही ना ह्या घरामध्ये पहिल्यांदाच म्हणजे आत्ता 2-3 महिन्यापासून राहायला आलेलो आहोत. आणि माझा चेहरा बघू शकता तुम्ही, पूर्ण असा सुजलेला आहे. त्याच्यामुळे मला काही करायची इच्छाच होत नव्हती. आईने मला इथे सकाळी बळजबरी उठवलं. आणि ना कसं ना आपण आलो माहेरी तर ना आमच्या इकडे सकाळ सकाळी खूप गार हवा लागते, म्हणून उठावं असं काही वाटत नाही. मग आम्ही ना बाहेर उठणे लावले मी सगळ्यांना. आणि इथे ना सगळ्यांना असं लहान मुलांना आधी घरातले ओवाळून घेतलं, कारण दिवाळीला ना लहान मुलं घरात असेल तर खूप छान वाटत असतं. आणि इथं आम्ही नवीन घरात ना आत्ताच राहायला आलो म्हणून थोडंफार बाहेर इथं बाजूला पसारा पडला असेल तो तुम्ही इग्नोर करा. आणि ना लहान लेकरं असल्याशिवाय ना घरात तर काहीच मजा येत नाही. आणि इथं बघा ना, आम्ही सकाळी सकाळी ना व्यवस्थित छान असं घरातलं बाहेरचं झाडून मारलं, सडा मारला आणि इथं ना शेणाचं सारण काढलं होतं, कारण शेणाचं सारण काढल्याशिवाय ना खरं तर आमच्या इकडे मला तर रांगोळी काढायला मजा येत नाही. आणि शेणाचं सारवण हे पहिली आपली जुनी पद्धत आहे. आणि ह्या आहेत आमच्या शेजारच्या काकू, त्या करत होत्या गवळणी. ह्या गवळणी आजकाल कोणी घालत नाही, म्हणजे ज्याच्या घरी गाई वगैरे असतात ना त्यांनीच ह्या गवळणी घालायच्या असतात. आणि आमच्या इथे ना माझी बहिणीच्या घरी गाय नाही, पण तिला आवडतात म्हणून तिने पण घातल्या. ती तर आमच्या बाजूलाच राहत होती. आणि इकडे बघा, आम्हाला काही गवळणी घालायला येत नव्हत्या, म्हणून ना आमच्या शेजारी काकू राहतात, आजी आजी हे काय आत्ताच्या मुलींना येत पण नाही आहे. ज्या काही आजी असतील, वयस्कर माणसं असतील त्यांनाच गवळणी काढायला येतात. म्हणजे एक मोठी काढायची असेल आणि तिला मध्ये उभं करावं लागतं आणि बाकीच्याला असं बाजूने उभं करावं लागतं.
आणि ना हे हसत होते कारण ना मी त्यांचा पहिल्यांदाच व्हिडिओ काढत होते ना, खूप छान होतो. आणि हे बनवायला ना आमच्या शेतामध्ये ना गाई आहेत, गाई म्हशी असल्यामुळे ना शेण खूप असतं आणि माझे पप्पा रोज शेण घेऊन येत असतात. आणि दिवाळीमध्ये ना आम्ही ना खूप मोठ्या मोठ्या रांगोळी काढतो आणि खूप छान वाटतं दिवाळीला. म्हणून ना असं शेणाचं सारवण घेतलं ना, असं दारामध्ये इतकं भारी वाटतं की फिलिंगच खूप छान वाटते. आणि असं वाटतं की आता खरंच दिवाळी आहे. आणि दिवाळीशिवाय आमच्यात कोणी सारवण करत नाही. आम्ही दिवाळी आणि दसरा हे दोनच सण खूप मोठे सेलिब्रेशन करत असतो. आणि इकडे बघा, ह्या गवळणी किती घालायच्या असतात, पांडव किती घालायचे असतात, मला काहीच माहीत नाही ह्या. आणि हे पाच पांडव काहीतरी बोलतात त्याला, मला पण एवढं काही माहीत नाही. पण ना ह्या आजी आहेत ना, त्या सर्व करत होता. आणि सकाळी सकाळी ना आमच्या इथे मला रांगोळ काढायची होती, ती रांगोळ काही सुकत नव्हती, म्हणून म्हटलं आधी तुमची ना गवळण काढून घ्या, म्हणजे नंतर मी रांगोळी काढेल. आणि इथं आम्ही जारचं पाणी पितो. मला तर काय थंड पाणी पित नाही मी, कारण मी असं पूर्ण मला गरम पाणीच आवडतं आणि माझ्या मुलांनाही मी गरम पाणीच पाजत असते. आणि इकडं बघा, एवढा कंटाळा आला की आधी म्हटलं बघून काढावी रांगोळी, बघून काढायची म्हटलं तरी कंटाळा येतो. आणि ना कशी काढू काय काढू खूप वैताग आला होता. आणि मोबाईलनं माझं थोडंफार हालत असेल, कारण ना माझी भाची माझा व्हिडिओ बनवत होती, त्याच्यामुळे ना तुम्ही थोडंसं हे करत जावा, सपोर्ट करत जावा. आणि इकडे काकू पण हसत होते, कारण ना आमच्या दोघींचा व्हिडिओ. मी ना असं म्हाताऱ्या बायका खूप गप्पा मारत असेल, मला ना असं आवडतं, कारण ना आमच्या गल्लीमध्ये असं कोणीच नसतं. आणि खरं तर ना मला दिवाळीला ह्यावेळेस यायचं तर काही मनच करत नव्हतं, पण ना माझ्या आईने आणि वहिनीने मला खूप जास्त फोर्स केला, ताई याच म्हणून. आणि हे काही रांगोळी काढत नव्हते, पण एकदा ना थोडंसं कसं येतं आहे थोडं हाताने आधी मी काढत असते, कारण नंतर मी रांगोळीच्या पेनाचा वापर करत असते. आणि इथं जे काही कलर आहेत ना, मी आधी हे कलर हातानेच दिलेले आहेत, कारण चाळणीनं द्यायचा विचार केला होता, पण खूप मोठे आणि जाड कलर आहेत, चाळणीतनं काय पडतच नव्हते खूप. आणि ह्या बघा व्हिडिओ माझा ना खूप हालत असेल, कारण ही माझी भाची व्हिडिओ करते, ती काय ऐकत नाही, जाऊ द्या, पण केला आहे तोच मोठं म्हणावं लागेल. आणि हा येल्लो कलर आहे तो एवढा एकदम रंग कसा असतो ना, असा आपण खेळतो होळीच्या वेळेस रंग खेळतो ना, तसा तो कलर होता. मला तर वाटत पण नव्हतं ती रांगोळी, म्हणून मी ना इथं डायरेक्ट हाताने द्यायला सुरुवात केली. आणि इथे हे एवढा वेळ लागला आणि मी फुलं वगैरे काय काय आणलं होतं म्हणून. आणि इथं सगळ्यांची आंघोळ झाली, पण मला काही रेडी व्हायला टाईम भेटत नाही. मी गावी आले की मला ना माझ्या मुलांचं आधी बघावं लागतं. आणि मी इकडं आल्यावर ना खूप लेट उठते, पण आता दिवाळी चालू आहे, आई बोलली 2-3 दिवस तरी फक्त लवकर उठ, नंतर नाही उठलं तरी चालेल.
आणि प्रत्येक वर्षी म्हणजे मी इकडे आले तर रांगोळी तर मीच काढते माझ्या दारात. आता बहिणीच्या घरी माझ्या बहिणी सून आली, नाही तर पहिल्यांदा तिथे पण मीच काढायचे. आजही मी आमच्या रांगोळी काढून आमच्या इकडं मामांच्या घरी मला रांगोळी काढायला जायचं होतं, कारण ना मामांच्या मुलींना त्यांच्या तिकडे गेलेल्या आहेत ना, अजून त्या आलेल्या नाहीत, कारण मी लवकर आले त्याच्यामुळे, कारण मी दिवाळीला यावेळेस इकडेच आलेले आहे. आणि इकडे बघा मी रांगोळी वगैरे काढली, नंतर काही रांगोळीचा व्हिडिओ फोटो काय घेतलाच नाही. आणि माझ्या इथं ना माझे मुलं उठले आणि मी त्यांना उठणं लावत होते, कारण आता आपल्यात प्रथाच आहे म्हणलं तसं करायलाच हवं. तर माझे मुलं खूप रडायला लागले, मग तो डायरेक्ट बाथरूममध्येच गेला आणि तो काय अंगाला त्याच्या उठणे लावू देत नव्हता. त्यानंतर आमच्या आहोंची आंघोळ म्हणजे आंघोळीच्या आधी उठणं लावायचं असतं आणि काही काही जण उठणे बाथरूममध्येच लावतात, पण आम्ही ह्यावेळेस म्हटलं की थोडंफार वेगळं, आता आपण नवीन घरात आलो आहे तर आधी बाहेरच उठणं लावून घेऊ. आणि इकडे ह्या बहीण भावाच्या खूप जास्त गप्पा रमल्या होत्या आणि ह्यांचं प्रेम ना खूप छान आहे. माझ्या दोन्ही मुलांना मी उठणं लावले, पण ह्याचा उठण्याचा व्हिडिओ काढला नाही. आणि इथं आमच्या मामीने ना आमच्या दोन्ही मुलांना म्हणजे माझ्या ओवाळलं आणि आमची मामी तेवढी जीव लावते ना त्यांच्या भाच्याना बस, की मामींनीच आम्हाला फोर्स करून ह्यावेळेस दिवाळीला इकडे बोलवलं होतं. आणि बघा माझा बाबू कसा बसला आहे, खूप शहाण्या माणसागत बसतोय. त्याला असं ना सांगायची कुठलीच गोष्ट नाही. सकाळी थंडी होती, कारण ते काही लवकर उठत नाहीत, कारण ह्यावेळेस मीच दिवाळीसाठी त्यांना लवकर उठवलं. तरी पण मी आज इथे ना गावाकडे आले ना, सगळे जरा सकाळी खूप कालवा असतो, म्हणजे सकाळी 6 वाजल्यापासून गावची लोकं उठायला चालू होतात, 5-6 वाजल्यापासून. म्हणून मी म्हटलं की आपण पण आता दिवाळी आहे, असं आधीमध्ये नाही उठलं तरी चालतं, पण आता दिवाळीला ना सकाळी सकाळी फटाके वगैरे फोडले ना दारामध्ये, खरं दिवाळी असल्यासारखे वाटते. आणि माझी इथे आंघोळ वगैरे झाली आणि इथं भावाला ना मी बाथरूममध्ये जाऊन उठणे लावले, कारण ना तो इथे उठणे लावायला नकोच म्हणत होता, कारण ना इथे घाण होईल घरामध्ये. आणि बघा ना मी माझ्या हातावरची मेहंदी, मला काही मेहंदी काढायला सुद्धा टाईम भेटला होता नाही. आणि माझ्या बहिणीच्या सुनाने मेहंदी काढली होती, तर ती मेहंदी खूप छान वाटत होती आणि छान रंगली होती. आणि इकडे माझा भाऊ ना खूप लाजत होता, कारण व्हिडिओ काय काय टाकू नको म्हणत होता, तरी पण ना मला सगळे व्हिडिओत असले आपला भाऊ पण व्हिडिओत असायला हवा ना. आणि तो खूप हेल्दी आहे, <laughs> तुम्ही बघू शकता. आणि आमच्या दोघांची इतकी मजाक चालते ना विचारूच नका. आणि मी इथं सकाळ सकाळी त्याला ओवाळून घेतलं. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.